जालना शहरातील धर्मांधांकडून दोन मस्जिदवर होळीचा वारंवार रंग टाकून मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न कट्टरपंथीयांकडून करण्यात आला. विशेष म्हणजे कादराबाद पोलीस चौकीसमोर असलेल्या गोल मस्जिद आणि चौकच्या मस्जिदवर रंग टाकण्यात आला आहे. होळी आणि धुलवंडी सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील मस्जिदांना कपड्यांनी झाकण्यात आले असतानाही काल अज्ञात समाजकंटकांनी गोल मस्जिदवर रंग टाकला. मात्र मस्जिदच्या विश्वासांनी चुकून रंग पडला असावा म्हणून या घटनेकडे दुर्लक्ष केले. पण मुस्लिम समुदायाच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने काल रविवारी दुपारी जोहरच्या नमाजाच्या वेळी पुन्हा गोल मस्जिद आणि चौकच्या मस्जिदवर रंग टाकण्यात आल्याचे आढळून आले. त्यामुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावण्यात आल्या असून सदर बाजार पोलीस ठाण्यात मुस्लिम समुदायाने प्रचंड गर्दी करत या घटनेचा निषेध केला. दरम्यान चौकची मस्जिद आणि गोल मस्जिदचे इमाम यांच्या फिर्यादीवरून अज्ञात समाजकंटकांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस करीत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.